शहरामध्ये चोरून गुटखा विक्री करणारा गजाआड, एक लाख बासष्ट हजार चारशे ब्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची धडक कारवाई. कोल्हापूर शहरामध्ये बंदी असलेला गुटखा चोरून विक्री करणाऱ्या इस्माला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गजाआड करत त्याच्याकडील एक लाख बासष्ट हजार चारशे ब्याऐंशी रुपये किमतीचा गुटखा व तंबाखूचा साठा जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुटखा व अवैध अंमली पदार्थांचा साठा विक्री करणाऱ्यांवर तसेच अभिलेखावर असलेल्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथके तयार करून छापेमारी करण्यात आली. रविवार पेठ, लक्ष्मीपुरी येथे संशयित इसम शिवराज वसंतराव माळी, वय पंचावन्न, याच्या राहत्या घरात छापा टाकला असता मोठ्या प्रमाणात विविध कंपनींचा गुटखा, पान मसाला व सुगंधी तंबाखूची पाकिटे आढळून आली. त्याबाबत समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे मुद्देमाल जप्त करून संशयिताला ताब्यात घेण्यात आले. महाराष्ट्र शासनाने गुटखा विक्री व निर्मितीवर बंदी घातली असतानाही आरोपींकडून घरात गुटख्याचा साठा करून विक्री होत असल्याचे स्पष्ट झाले. जप्त केलेल्या गुटख्याची एकूण किंमत एक लाख बासष्ट हजार चारशे ब्याऐंशी रुपये इतकी आहे. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, राजू कोरे, परशुराम गुजरे, अमित सजेन, सुरेश पाटील व अरविंद पाटील यांनी केली. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा बातम्या पाहण्यासाठी.